ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
बीडमध्ये शिवभोजन थाळी केंद्रावर एकच थाळी समोर ठेवून अनेकांचे फोटो काढल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याचं समोर आलं आहे. एक थाळी दाखवून शेकडो लोकांनी या योजनेचा लाभ घेतल्याचा बनावट प्रकार समोर आला आहे. शेकडो लोकांनी शिवभोजन थाळी केंद्रातील योजनेचा लाभ घेतल्याचं दाखवून लाखो रुपये लुटण्यात आल्याचं आता बीडमधून समोर आलं आहे. बीड शहरातील एका शिवभोजन थाळी केंद्रावरील या धक्कादायक प्रकारचा व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक इसम जेवणाच्या टेबल समोर बसलेला असून त्याच्या समोर शिवभोजनाची थाळी ठेवण्यात आली आहे. त्याच थाळी समोरच्या खुर्चीवर लोक येऊन बसत आहेत. त्यांचे फोटो हा इसम काढून घेत आहे. असे अनेक फोटो काढून शिवभोजन थाळीचा लाभ हा शेकडो लोकांनी घेतल्याचा बनाव रचून त्यातून शासनाकडून लाखो रुपये उकळण्याचा हा धक्कादायक व्हिडिओ समोर आल्यानं संताप व्यक्त केला जात आहे. दरम्यान या व्हिडिओबाबत चौकशी करून पुढील कारवाई केली जाईल असं जिल्हाधिकाऱ्यांनी म्हटलं आहे.